की पहिलं तू हे लावून दिलंस, फ्रेम नीट आहे हे सांगितलंस आणि सबस्क्राईब केलं. अरे वा, <laughs> thank you, thank you very much.
Welcome. चला, all the best for your YouTube journey.
चल या, thank you, thank you, thank you. <laughs>
Welcome. तुम्ही कधी वाजता करताय हे?
अरे खूप वर्ष करतोय.
हां का? चांगले आहेत, seventeen thousand subscribers, seventeen point five.
हो, नाही काय माहितीये का, मी जेव्हा तरुण होतो ना, म्हणजे आता केव्हा दोन हजार सहा, वीस वर्ष झाली ना युट्यूब सुरू होऊन ते.
हां हां,
मग आमच्या तरुणपणी वीस वर्षापूर्वी तरुण होतो ना, पन्नास वर्षाचा, तर त्यामुळे
बरोबर. तेव्हा स्टार्ट केलं का तुम्ही?
तेव्हा स्टार्ट केलं. या सगळ्या गोष्टी तेव्हाच सुरू झाल्या ना त्या, तर त्यामुळे हो तेव्हा मी सगळं काय, अरे हा चला बाय बाय <laughs> बाय.
हां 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 तुम्ही म्हणजे आल्या आल्या स्टार्ट केलं होतं. चला बाय.
<laughs> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. <laughs> सिंहगडावर जाऊन आलो आणि इथे खाली पायथ्याशी बसून व्हिडिओ करतोय. इथून सिंहगड सुरू होतो, ही सिंहगडाची वाट, वाटेची सुरुवात आहे. तर मी इथे जरा ऍडजस्ट करत होतो फ्रेम, तर मी एका तरुणाला म्हटलं की बघ रे दिसतोय का मी नीट. <laughs> हे काहीतरी विचित्र झालेलं आहे असं वाटतंय बरं का, बहुतेक माझं डोकंच दिसत नाहीये याच्यामध्ये. ए जरा हे कसं काय दिसते फ्रेम बघतो का? <laughs> मगाशी मी खूप जवळ ठेवली ती, तर मला डोकंच दिसत नव्हतं असं.
अजून पण नाही दिसत आहे.
ए थांब थांब मागे
एक मिनटं.
ते, हा मी तसं म्हणत होतो आता.
डन.
पण मग हेअर स्पेस आहे का?
एकदम परफेक्ट आहे. आहे, एवढी एवढी आहे.
आहे आहे ना. अरे आणि सेंटरला आहे का साईडला आहे?
तुम्ही थोडं साईडला एक मिनटं थांबा, तुम्हाला सेंटरला घेतो.
नाही कसंही असू दे, पण म्हणजे सेंटरला आहे ना?
हां, घेतला, ग्रीडमध्ये घेतला सेंटरला.
आलं का? ना बरोबर आहे.
बरोबर आहे. तुमचं चॅनल आहे का?
चाल हो चालू आहे का रेकॉर्डिंग?
करू का? हां, चालू आहे.
चालू आहे का? तर त्यांनी बघितलं आणि कमाल म्हणजे त्यांनी तुझं चॅनल आहे का विचारलं. मी म्हटलं हो. तर त्यांनी लगेच युट्यूब ओपन करून चॅनल बघितलं आणि सबस्क्राईब पण केलं. वा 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 वा. तरी मी त्याला सांगितलं की अरे तुझ्यासारख्या तरुणांना, आणि त्याच्याबरोबर त्याचा ग्रुप होता, म्हणून तुमच्यासारख्या तरुणांना माझ्या या चॅनलवर बघण्यासारखं काही नसतं. इथं हा चॅ या हा माझा अगदी पर्सनल चॅनल आहे, ह्याच्यावर मी मला जे वाटतं, मला मी जे अनुभवतो ते मी इथे फक्त रेकॉर्ड करत असतो. ते बेसिकली माझ्याकरता आहे, इतरांना त्याच्यामध्ये काही बघण्यासारखं असेल असं मला वाटत नाही. तर तुम्हाला पण तुमचे सेव्हन्टीन पॉईंट फाईव्ह सबस्क्रायबर आहेत, बापरे.
तेव्हा मला त्याला सांगायला लागलं, तुमचं वय किती आहे? तुमचं वय म्हटलं, अरे माझं वय सत्तर आहे, पण पण युट्यूब दोन हजार सहा साली आलं, म्हणजे वीस वर्षापूर्वी आलं. व्हिडिओ रेकॉर्ड करतोय.
पहिल्यांदा करताय का? नाही ना?
पहिल्यांदाही करत आहे, पहिल्यांदाही करत आहे. आता आमचा संवाद असा झाला की एकाने मला विचारलं की तुमचे बरेच सबस्क्रायबर आहेत, सेव्हन्टीन थाउजंड, एवढे कसे काय? मी म्हटलं, अरे तुमचं वय किती आहे? त्याला पुढे
हा.
वय जाऊन आलं काय?
हो.
म्हटलं, जाऊ दे. म्हटलं, माझं वय सत्तर आहे, पण जेव्हा हे युट्यूब आलं वीस वर्षापूर्वी आलं ना, त्याला येऊन वीस वर्ष झाली, दोन हजार सहा साली ते सगळं फेसबुक युट्यूब त्या काळात आलं, त्यावेळेला आम्ही तरुण होतो.
हा हा. <laughs> नाही, वीस वर्षा पहिले पण पन्नास वर्ष खूप आहे.
<laughs> आणि त्यामुळे तेव्हा तेव्हापासून मी हे पर्सनल लाईफमध्ये इव्हन प्रोफेशनल लाईफमध्ये पण वापरतो आहे ते. तर त्यामुळे म्हणजे आमच्या काळात हे नव्हतं असं नाही, हे आमच्या काळापासून
काय रेकॉर्डिंग करायला आलाय?
हो.
रेकॉर्डिंग करतोय.
हा हा
तर युट्यूब वगैरे या गोष्टी नाही
नव्हतं.
पहिले
येऊन पण वीस वर्ष झाली नाही हो, म्हणजे त्यावेळेला मी तर तरुण होतो, ते <laughs> पन्नासच वर्षाचा होतो तो.
होय.
पण तरुणांना काय वाटतं की त्यांच्या बरोबरच ह्याचा जन्म झालाय आणि आपल्या काळात नसेल. <laughs> ही गोष्ट नवीन नाहीये, ती आमच्या काळात पण होती. अरे ट्विटर, ट्विटर सुद्धा तेव्हा आलं,
ट्विटर कधी आलेलं?
त्याच वेळेला आलं, दोन हजार चार पाच मध्ये आलेलं ते.
एवढं पहिलेच आहे?
हो, एवढं जुनं आहे ते. त्यावेळेला ते हा त्यावेळेला जे तेव्हा काय होतं, तेव्हा वेब टू वेब टू नावाचा प्रकार
पण त्याला पब्लिसिटी नव्हती ना.
हा
होता बरं का. कारण ते वेब वन म्हणजे ते झालं होतं ना सगळं डॉट कॉम बस्ट झालेला होता तो, तर त्याच्यानंतर मग आता काय होणार, तर त्यावेळेला मग तो सोशल मीडिया सुरू झालेला होता.
हा, अच्छा, बरोबर आहे.
तो जीमेल जीमेल दोन हजार मला वाटतं दोनच्या सुमाराला बाय इन्व्हिटेशन, हो बाय इन्व्हिटेशन होतं.
चार पाच साल एवढा आधीच आहे. मग तुम्ही बरोबर म्हणता, आम्हाला वाटतंय का आमच्या टायमाला झालंय सगळं.
हो नाही, आणि मी त्याला सेल्समन होतो, तर रिअल इस्टेट सेल्समन, तर तुम्ही माझ्याकडे फ्लॅट घ्यायला आला तर तुमच्याकडे असं जीमेल अकाउंट असायचं तुमचं बरं का, ते सॉफ्टवेअर इंजिनियर ना, आणि माझं याहू.
हा.
तर लोक मला म्हणायचं की अरे जीमेल घेऊन टाक, म्हणजे ते असं सांगायचं की
हा.
ओपन करा चांगला
हा की याहू म्हणजे आता <laughs> जुनं झालं.
आता कोण वापरत नाही.
तो मग एखादी मला ते इन्व्हिटेशन दिलं, मग मी जीमेल अकाउंट ओपन केलं.
करेल.
दोन हजार साली जीमेलच्या अगोदर इंटरनल ईमेल असायचं.
हो
आता क- म्हणजे कंपनी टू कंपनी असते, पण विदिन कंपनी ईमेल होतं नाही का? ते सुद्धा आम्हाला दिलं नव्हतं.
हो ना, बघा.
थोड्या दिवसांनी हा थोड्या दिवसांनी
हो
प्रायव्हसीसाठी.
एका ठिकाणी इंटरनेट कनेक्टेड कॉम्प्युटर ठेवला होता, तिथं जाऊन सगळ्यांनी बसायचं बघायचं.
<laughs>
आणि विदिन इंटरनल कम्युनिकेशनसाठी इंटरनल ईमेल फक्त होतं, बाहेर कुठं पाठवू शकत नव्हतो आम्ही, परमिशन पण नव्हती.
पाठवू शकत नव्हतं. हो
भरपूर गोष्टी असतात ना.
हो, कारण जीमेलचं ते वैशिष्ट्य ना, जीमेल पहिलं वेब वेब मेल होतं ते,
हा.
हां.
त्यामुळे त्याचं सगळं वेबवर होतं ते. त्याच्या आधी याहू जे होतं ना, तर ते सर्व्हर बेस्ड होतं ते. हे वेब मेल, हा त्या फरक होता तो.
हां, कळलं. हे पूर्ण क्लाउडवर स्टोअर असतं ना, त्याच्यामुळे ते.
हा हा, नाही त्यावेळेला क्लाउड नव्हतं, पण म्हणजे <laughs> आता आहे ते, आता सगळं क्लाउडवर असतं ते.
नाही, आता आहे ना.
पण नाही, या गोष्टींची जी सुरुवात आहे ना ती
तू वीस एक वर्षापूर्वी झाली आहे.
हा तेव्हा झालेली आहे म्हणजे ते.
तुमचं म्हणणं पण आम्हाला वाटतं आमच्या टायमापासून झाली.
आणि आता बघा ना, आता त्या मोदींनी काय म्हटलं, पुतीननी काय म्हटलं, <laughs> युट्यूबवर काय म्हटलं, ते असं सांगतात ते.
<chuckles> सगळं कळतं.
त्यावेळेला ते लोक नाही वापरायचे, त्यावेळेला टेकी लोक वापरायचे ते.
हां.
तेव्हा आपलं हा तेव्हा आपलं नाव वेबवर सांगावं का नाही हा वादाचा विषय होता.
जनरलाइज झालं आता.
हो.
मी तेव्हापासून मी म्हणजे सेल्स करताही वापरायचो ना, तर मी तेव्हापासून माझं नाव Ravi Karandeekar सांगायचो, फोन नंबर पण द्यायचो.
हां.
<laughs> तो लोकांना त्याच्यामध्ये रिस्क वाटायची ते, की नाही यार, ते कोणी गैरउपयोग गैरफायदा घेईल,
हां, प्रायव्हसी थ्रेट होतं ना.
हा, भीती वाटायची, आपला डेटा द्यायचा नाही.
दुरुपयोग करेल, हा असं असं सगळं वाटायचं ते. म्हणजे आता बघ, फोटो तर सोडूनच द्या, म्हणजे आपलं खरं नाव, खरी आयडेंटिटी पण डिस्क्लोज करायचे नाहीत ते. हा खूप फरक पडलेला आहे. पण ही गोष्ट तशी काय जुनी नाही आहे म्हणजे.
हां.
<laughs> तर मी काय केलं, मी सिंहगडवर जाऊन आलो तर नाही, नेहमी कसं करतो, हा वर जाऊन आलो मी, तर मी काय करतो, सिंहगडवर जाऊन आलो ना की मी हा एक व्हिडिओ करतो आणि मी सांगतो असं सिंहगडवर गेलो होतो, जाताना पाऊस होता
वरती जाऊन आला. बर. ते सगळं घेऊन साडगं.
हां.
किंवा नव्हता, आता आज नव्हता पाऊस, मग हवा कशी होती वगैरे, असं सगळं आपलं सांगून एक रेकॉर्ड करून ठेवतो.
नव्हता आज, एवढा नव्हता आज.
एवढाच उद्देश आहे म्हणजे त्याचा.
नाही, चांगलं आहे, मेमरीज तयार होतात.
म्हणजे आज आठ दिवशी आला का?
हा,
रोज शनिवारी गर्दी खूप असते म्हणून काय?
मी शुक्रवारी येतो, दर शुक्रवारी.
मी पण त्यासाठी शुक्रवारी येतो. शनिवार रविवार गर्दी असते.
हो,
मी शनिवारी येतो. आज असं जेवायला म्हणून आलो.
मला उद्या ऑप्शन होता, पण मी आज आलो, म्हटलं उद्या खूप गर्दी असेल.
मी शनिवारी गेलो, रविवारी लय
गर्दी असणार ते.
<chuckles>
गर्दी असते, की चालायला सुद्धा <laughs> नाही होत.
हो हो ना,
नाही.
शनिवारी जर कमी असते म्हणून आम्ही शनिवारी येतो. आज आलो फक्त असंच टाइमपास म्हणून आलो कालच्या
रविवारपेक्षा शनिवारी कमी का ते,
रविवारी म्हणजे खूपच असतं ना.
ते वर सगळे ते बंद आहे
खूपच असतं.
शनिवारी कसं फक्त I T वाल्या लोकांना सुट्टी असते, त्यामुळे ते असतात.
काय?
हा हा हा,
ते
रविवारी सर गावच असतं.
<laughs>
<chuckles> हो, बंद आहे.
वरचे स्टॉल बिल बंद आहेत का आता सगळे रविवारचे?
बंद आहे.
नाही चालू चालू झालं, चालू झालं.
एकदम वरती आहे मग. इथलं मधले तुम्हाला मध्ये फक्त एक आहे ना, लिंबू सोडा असेल इथं.
एकदम बॅक साईडला ते.
नाही, वर केलंय ना नवीन त्यांनी.
हा, टॉपला पुणे दरवाजाच्या तिथं आहे.
टॉपला चालू आहे. चालू
पण ते सगळं मध्यंतरी मा- मागच्या वेळेस बंद केलं ते.
आहे आहे. अरे त्यांना ती पत्र्याची घरं, टाटा ब्लू स्टील आहेत ना, त्यांची घरं बांधून दिलेली आहेत प्रत्येकाला आता.
वरती.
म्हणजे पूर्वी त्यांनी ज्या टपऱ्या बांधलेल्या होत्या ना, त्या नाही, आता टाटा ब्लू स्टीलची घरं दिलेली आहेत प्रत्येकाला फुकट.
हो, पण आठवड्याभर सगळं बंद केलं ना सगळं.
डिमॉलिश करत होते.
त्याकरताच त्याकरताच ते. आणि ते कुणी केलं माहितीये का? आता बघा, पुरातत्व खातं, त्यामुळे त्यांनी जी जुनी घरं होती ना ती सुद्धा तोडून टाकली.
हां. बर.
झोपड्या तर उठवल्याच, त्या फॉरेस्टनी मागे उठवून मध्ये एका ठिकाणी केलं होतं ना, त्याही उठवल्या.
हां,
पण फॉरेस्टनी त्यांना आता पक्की स्टीलची घरं दिलेली आहेत ती.
असं केलं काय?
हो, असं केलं. आणि फ्री बरं का.
फ्रीमध्ये?
हा, फ्री मध्ये.
मी म्हटलं सगळं डिमॉलिश करा, हे करायचं म्हणजे त्यांना परत चालू झालं सगळं.
हा, नाही, कारण पॉलिसी आहे ना ती की स्थानिक लोकांना उपजीविकेचं साधन आहे ना ते.
हा, म्हणजे सोर्स ऑफ इन्कम त्यांची तेच आहे ना.
त्याच्यावर त्याच्यावर लोकांनी आपली घरं बांधली आहेत, मुलांचं शिक्षण केलेलं आहे ते, आणि इतकी वर्ष चालू आहे ते. पण बाकीची घरं होती ना ते पाडलेलं आहे ते.
मग आता ह्या कोपऱ्यावर ते पाडले इथे.
वरती पण एक पाडलेलं राईट साईडला.
हो,
तशी दोन चार आहे. मग ते जसं आपण पायथ्याला थोडं लागतं ना वरती वरती, मग ते कमी होत जातं.
पण ते काय करतात, तोडतात पण नंतर करायला देतात. म्हणजे त्यांचं म्हणणं एकच आहे की कुणी आपली मालकी हक्क इथे एस्टॅब्लिश करू नये,
हां
बरोबर.
एवढाच उद्देश आहे. आणि फॉरेस्टचं आहे ना ते.
हां
पण त्याच्यामध्ये टुरिझम डिपार्टमेंट पण आहे ना हल्ली, ते ते पण इन्व्हॉल्व आहेत आणि टुरिझमला खूप प्रोत्साहन देतात ते.
हां. बूस्ट देतं.
तर त्यामुळे ते म्हणतात की ठीक आहे, नंतर करा तुम्ही, फक्त पक्क बांधू नका. <laughs>
पक्क बांधणार नाही ना, कारण ती तुमची परमनंट जागा नाही ना.
हा, परमनंट आहे ते, टेम्पररी करा शेड ती.
परमनंट कसं बांधणार? हां.
तुमच्या चॅनलचं काय नाव आहे?
Ravi Karandeekar. तुम्ही जाऊन आलात का चालला आता?
नाही, मी जाऊन आलो.
जाऊन आला का?
हो.
अरे, तुम्ही पण चपला घालून जाता
माझ्याकडे ऑप्शन नव्हता आत्ता.
का? म्हणजे असंच मर्जी, आज मूड आला का?
मी घाई घाईत मला, मी सी ए फायनलला आहे.
हो का?
माझी आत्ता नोव्हेंबरला एक्झाम आहे लास्टची. तर मी घरी चाललो आहे परवा.
हो.
तर मी दोन दिवस शांतीसाठी आलो आहे. <laughs> कसं घरी जाऊन स्टडी करावं लागेल आता.
<laughs> तर डोकं शांत करून घरी जाऊन मग परीक्षेच्या तयारीला लागायचं ते.
हां, तेच. काय नाव म्हटलं?
Ravi Karandeekar, R A V I Ravi Karandeekar, K A R A N D E E K R, double E A K R.
D E E.
इथे आहे, हा आहे.
हो, चालेल.
अरे <laughs> thank you.
नाही, मला आवडतं असं म्हणजे.
हो का?
मी तुम्हाला कुठं पण बघितलं असं बसून घेतलं असं दोन मिनिटं बोलायसाठी. <laughs>
<laughs>
तुम्ही किती वाजता चढायला चालू केलं होतं?
मी साडेआठला, आज उशीर झाला, साडेआठला सुरुवात केली, साडेबाराला खाली येते.
हां.
दोन तास जायला, दोन तास यायला.
माझं तर सकाळी ठरलं.
हा बरं.
मला ॲक्च्युली राजगडला जायचं होतं, पण हिच्यावर नाही जमणार राजगड, थोडा हार्ड आहे.
पण म्हणजे ह्याचा अर्थ नेहमी बऱ्याच वेळेला जाऊन आलेला आहे ते.
माझा मी दहा ते बारा ट्रेक झाले माझे.
हो का? अरे वा. आणि हे सगळं सीए करत असताना म्हणजे आर्टिकलशिप चालू असेल ना, म्हणजे ऍक्च्युअल ऑफिस वर्क चालू आहे ना?
हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
किती वर्ष?
माझी आर्टिकलची संपल आता पुढच्या महिन्यात.
पण दोन वर्ष, तीन वर्षाची असते ना?
अडीच वर्षाची.
अडीच वर्षाची. पण त्याच्यात हे फिरणं वेळ काढून. हा
होऊन जातं, काय नाही. माझे भरपूर मित्र असतात, म्हणजे असं मी एकटा काही नाही असं.
हो ना? तुमचं ग्रुप पण आहे म्हणजे?
मी इथं नाही राहत, मी शिर्डीला राहतो.
हा, शिर्डीला?
हं.
पण मग हे सी ए कुठे करताय?
माझी तिकडं पण रजिस्टर आहे.
हो हो का?
कधी कधी इकडं पण काम करतो. हां.
अरे वा. काय ना?
अभिषेक जोशी.
अभिषेक जोशी म्हणजे शिर्डीचे आहे?
हो.
शिर ओरिजिनल शिर्डीचे आहे?
कोपरगाव.
कोपरगाव, कोपर कोपरगाव.
माहिती का?
अरे नाही, लोकांना कसं लंडन, पॅरिस बिरिस किंवा न्यूयॉर्क बघायला आवडतं ना, तसं मी आता ठरवलं मला पुणे सोडून काही माहिती नाही माहिती.
नाही. नाही. अच्छा.
आता हे कोपरगाव, शिर्डी इकडचे माझे बरेच मित्र आहेत, त्यांची ती गावं आहेत. तसंच जळगाव, भुसावळ, पुण्यामध्ये सगळे भेटतात ना ते.
हां. हां. हां.
पण मी गावं कधी बघितलेलं नाही ते. तुम्ही जाणार आहे आता. म्हणजे लोक कसं बाहेर फिरायला जातात ना, तर मला कसं आता आता मला एक भेटला ना परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र आहे ना ते, है ना.
हां. अच्छा, चांगलं आहे. तीर्थक्षेत्र आहे.
अजून काय अशी अशी सगळी गावं आहेत ना.
पुण्यात पुरा महाराष्ट्रात बसलेला आहे.
हो, कराड, कराडला मी नाही कधी गेलेलो.
कराड आहे.
सातारला मी फार वर्षापूर्वी एकदा गेलो होतो.
हां.
एक लांबचा नातेवाईक होता त्याच्याकडे गेलो होतो बरं का.
हां.
त्याच्यानंतर कोल्हापूरला कामाकरता एक दोन वेळेला गेलो होतो, पण त्यालाही खूप वर्ष झाली. मुंबईला मी गेल्या जवळजवळ दहा वर्षात नाही गेलो असं म्हणावं लागेल. म्हणजे मुंबईला दहा वर्षात नाही गेलो. कामाकरता पूर्वी जायचो, पण आता गेल्या दहा वर्षात नाहीच गेलेलो.
हां. तुम्ही कंपनीत होते का?
नाही, मी रिअल इस्टेटमध्ये आहे पहिल्यापासून.
अच्छा. तुम्ही आता कुठं राहता मग?
कोथरूड, पौड रोड. तर माझं असं फिरणं फार कमी झालं. अ, सुरुवातीच्या वेळेला काय म्हणजे काम करत असताना अ, किंवा ॲडव्हर्टायझिंग पण होतं, पण तेही रिअल इस्टेटबद्दल होतं.
हां.
तर त्यावेळेला मग असं काही इंटरेस्ट नाही वाटायचा.
हां.
कामाकरता मुंबईला जाणं येणं व्हायचं नाही. पण बाकी असं महाराष्ट्रात किंवा भारत तर सोडून द्या, महाराष्ट्र बघितलेलं नाही. म्हणजे महाराष्ट्र नाही बघितला माहिती आहे का.
<laughs> नाही, पण तुम्ही सत्तरच्या वयात तुम्ही गड चढताय, डेडिकेशन चांगलं आहे. घेण्यासारखी गोष्ट आहे.
हा, एवढी एक गोष्ट मी अगदी पहिल्यापासून करत आलो बरं का.
गड चढणं.
हा, ते सोडलं नाही कधी ते पहिल्यापासून. <laughs> आणि ती सवयीची गोष्ट आहे, सवयीने मग जमतं ते.
नाही, पण हे चांगलं आहे, म्हणजे पुण्याला आसपास निसर्ग दिला आहे.
हो. आणि मग साठी नंतर काय होतं, तिथे करणं आवश्यक वाटायला लागतं ना.
लोकांच्या शहराला निसर्ग नसतो. हा.
असं वाटतं की त्याला आता म्हणजे <laughs>
गेले ते वय नको जायला पूर्ण. <laughs>
त्यामुळे आता रेग्युलर दर शुक्रवारी, दर शुक्रवारी जायला लागून पण खूप.
हं.
पहिला रविवारी यायचो, पण रविवारची ती गर्दी वाढायला लागली, तसं मग शुक्रवार ठरवला त्यालाही.
नाही, रविवारी मास क्राऊड काही कामाचा नसतो रविवारचा.
हा, नाही.
तुम्हाला टाइम असेल राजगड ट्राय करायला.
मी यावर्षी गेलेलो नाहीये, मागच्या वर्षी गेलो होतो. यावर्षी म्हणजे हे जे ट्वेंटी फाईव्ह आहे ना त्याच्यात नाही गेलेलो, चोवीस मध्ये गेलो होतो.
हां.
अरे मी तर एकदा असा चांगला कार्यक्रम केला होता, मला तो फार आवडला, खरं कंटिन्यू करायला होता.
हां.
एक शुक्रवार सिंहगड, एक शुक्रवार राजगड, एक शुक्रवार तोरणा, असं मी जवळजवळ सहा महिने केलं.
काय? हां.
केव्हा तेवीस मध्ये, ते तेवीस मध्ये बरं का.
हां.
पण त्याच्यानंतर चोवीस मध्ये ते कमी झालं, पण राजगड राहिला.
हां.
चोवीस मध्ये ते तोरण्याचं काम चाललं होतं ना, त्यामुळे ते एकदा गेलो आणि ते राहिलं. पण राजगड मी केलेला तो. पण या वर्षामध्ये मी फक्त सिंहगडवर येतोय. ते राजगड मला फार आवडतो.
राजगड यार थोडा चढायला या मोसममध्ये अवघड आहे, पण चांगला आहे.
मला मी लास्ट जेव्हा राजगडला गेलो होतो ना, तर तेव्हा असं झालं, मला बालेकिल्ला चढता नाही आला माहितीये का.
वरचा.
कोथरूडची मुलं भेटली, ती अशी पटापटा वर गेली. मला ते असं पाय काय होतं वयाबरोबर ना लवचिकता कमी होते तिथं ते.
नाही, बरोबर. आणि हा उत्तर म्हटल्यानंतर खूप आहे.
हा, तर त्यामुळे असं ते पाय टाकायचं ना, मला जमलं नाही, मला इतकं अपराधासारखं वाटलं. तरी पण मी नंतर ती जी माची आहे ना आपली, कुठली माची, अं, स नाही, अं, आपलं देऊळ आहे ते पद्मावती माची.
संजीवनी. हा हा.
तर पद्मावती माचीवर मग नंतर मी दोन तीन वेळा गेलो. मग तेव्हा मी ठरवलं की नाही आता जरा लवचिकपणा वाढवायचा आणि बालेकिल्ल्यावर पण जायचं.
नाही, ते तुम्ही पावसाळ्यात गेलते का?
नाही, माझं म्हणजे मला ते तेवढा पाय टाकताय ढांग टाकता नाही.
नाही, ते पावसाळ्यात वरती जाणं तर अवघडच आहे खूप.
पावसाळ्यात तर फार अवघड आहे.
ते जाणं सगळं.
मी हे सांगतोय, मी मे महिन्यातलं सांगतोय, उन्हाळ्यातलं.
हा, मग तिकडं एक येतो टिकोना, एक आहे टिकोना, एक चांगला आहे.
ते मी खूप पूर्वी केलेलं आहे. म्हणजे ते म्हणजे मी म्हणजे अगदी तरुणपणी ट्रेकिंग करायचो ना ते.
हा म्हणजे ना म्हणजे
नंतर म्हणजे गड किल्ले बघण्यापेक्षा फिजिकल फिटनेसच्या दृष्टीने मग असं कमी कमी करत राजगडला काय माझा बसचा पास पण चालतो ना, तर त्यामुळे ते
हा हा जात येतं खाली चांगलं आहे.
त्यामुळे राजगडला जात होतो. मध्ये कोविडमध्ये आपली बस जायची विसापूर नाही कुठे, तोरण्याच्या पायथ्याशी, कुठलं गाव ते तोरण्याच्या पायथ्याशी,
हा.
तुम्ही चालूच ठेवला का?
चालूच आहे का? <laughs>
पण तिकडून अच्छा तिकडे कॅमेरा आहे, तिकडे ॲक्च्युली हे दिसतं सेंटरला आहे.
हो, म्हणजे त्या रिअर कॅमेऱ्यांनी चांगली क्वालिटी येते ना, त्यामुळे मग तसं ठेवलेलं आहे ते.
ते रिअर कॅमेरा चालतो का?
तेच झालं. आता असं तुम्ही कसे येत आहे ना, तसं एक जण येत होता, त्याला म्हटलं अरे नीट दिसतंय का जरा बघ बाबा.
हा, व्यवस्थित.
<laughs>
तुम्ही नाही चढली का?
नाही नाही, मी शनिवारी येतो.
हा.
पण मग एवढं आल्यानंतर सुद्धा बरं वाटतं ना, है ना.
हा अहो काय नाही, असंच टाइमपास टू व्हीलर घेऊन आलतो फिरत फिरत फिरत.
ते सिटी पासून लांब आलेलं बरं आहे.
हां, मी येत असतो.
मी माझ्या बाय
मी ट्रेक करायला येतो ते उद्या सकाळी, एवढ्या उशिरा ट्रेक नाही.
हा, मी मग मी पण तेच म्हटलं, एवढं लेट कसं चालले तुम्ही?
पहाटे पाचला येतो, पहाटे पाच सहा पाच पर्यंत साडेपाच येत असतो. वर जायचं, खाली यायचं, मग निघून जायचं नऊपर्यंत.
आठ पर्यंत खाली, नऊ पर्यंत घरात ते.
हां, नऊपर्यंत घरात. असं आठ टाइमला ट्रेक नाही, ते गरम होतं ना, सकाळचं क्लायमेट आलं.
हा हा,
चला.
बाय. तर असं आहे ते. तर काय होतं की बाकी कुठे नाही बघितलं तरी एक तर आपलं डॉक्युमेंटेशन होतं पहिली गोष्ट, मेमरी.
मेमरीज तयार होऊन जातात ते खूप आहे.
हा, आता उद्या समजा आपल्याला गडावर येता आलं नाही तर आपल्याला बघून तरी बरं वाटेल.
<laughs> तर तुम्ही सत्तरच्या वयात चढताय ते खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही चढल का नाही प्रश्न आहे आम्हाला.
अरे नाही, तुम्ही हे आत्ता जसं करताय ना तसं चालू ठेवलं ना तर सहज शक्य होतं.
ते हा म्हणजे सवय होऊन जाते.
माझ्या माझ्या माहितीतला ज्यांच्या बरोबर मी गड चढलेलो आहे आणि त्यांना मी बघितलेलं आहे आणि बऱ्याच वेळेला ते येतात, ट्रेकिंग पण करतात, इतर गडावर पण जातात.
हा
ते doctor Aqeel Khan eighty four बरं का, म्हणजे आत्ता सध्या इथे येणार आहे. सेव्हन्टी एट सेव्हन्टी नाईनचे रेग्युलर येणारे तर ते गुरुवार आणि रविवारचे जे बॅचेस आहेत ना, म्हणजे त्या बसमधनं येतात सिंहगड वारकरी, तर त्याच्यामध्ये तर बरेच जण आहेत म्हणजे.
हा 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 ते घेऊन येतात ते.
आणि त्याचं एक सिंपल कारण आहे की ते येत राहतात पहिल्यापासून.
हम्म.
म्हणजे बरं, कुणी सुरुवात केली तरी पन्नाशीत सुरुवात केली तरी आम्ही गेली पंचवीस वर्ष येतो असं आता ते म्हणू शकतात ना ते.
हा ते ते.
तर ज्यांनी अगदी असं उशिरा सुरुवात केली चाळीशी पन्नाशी मध्ये, ते सुद्धा कम्फर्टेबली येऊ शकतात ते.
हा, आमचं कसं आहे, तुम्हाला ट्राय करायचं असेल ना कधी, आमच्याकडे हरिश्चंद्रगड आहे नगरला. मग म्हणजे हे दोन तीन गडापेक्षा तर नक्की मस्त आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
नाही, खूप चांगलं आहे म्हणजे हरिश्चंद्रगड.
मी मी गेलेलो आहे पूर्वी, पूर्वी फार पूर्वी गेलोय.
आता तुम्ही जाऊन पहा, तुम्हाला खूप फरक जाणवेल.
आता मी फक्त व्हिडिओ बघतो ते.
कसं आहे, चढायला एवढं इतकं हार्ड पण नाही तो.
नाही आता.
निसर्ग जास्त आहे नाशिक एवढा सिंहगड सारखा वरती किंवा राजगड सारखा एवढा हार्ड आहे नाही तो. प्लेन प्लेन आहे, तुम्हाला मजा पण येईल चढायला, असं काही वेगळं पण नाही वाटणार.
हरिश्चंद्रगड, मग कोकणकडा, तिथं कसलं फॅन्टॅस्टिक आहे ना.
कोकणकडं तुम्ही लास्टला गेले ना, माझ्याकडे मी मोबाईल चेंज केला तर उड्या दाखवल्या असं तुम्हाला.
हो.
लास्ट इयरला गेलतो आम्ही, मस्त म्हणजे तो व्ह्यू लक्षात राहतो.
हो ना. हो. पण उड्या म्हणजे
हम्म?
उड्या म्हणजे उड्या मारल्या?
नाही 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 नाही.
हा हा, ते नाही, ते आजकाल असं ग्लायडिंग वगैरे करतात ना ते.
तिथे कसं आहे, अ, तिथून सिंहगडला चढतो ना, असे मध्ये वॉटर रिसोर्स नाही भेटत.
हो. हो.
हरिश्चंद्रगड चढले ना तुम्हाला तीन ते चार मध्ये वॉटर रिसोर्स भेटतात, असे वॉटर पार्क सारखे, तर तिथे तुम्हाला उड्या टाकता येतात.
हो का? हो का?
मी ते म्हणतोय तिथं म्हणजे तुम्ही एक्सपिरियन्स तुमच्या लक्षात राहील, तुम्ही नाही विसरू शकत तो एक्सपिरियन्स.
अरे अरे, मी असं कधी केलेलं नाही. माझी फार इच्छा आहे बरं का की असं जंगलामध्ये तळं असं नॅचरल आणि त्याच्यात डुबायचं.
तिथं तुम्ही असं चढता ना, तिथं वॉटर रिसोर्स तुम्हाला मध्ये भेटतील, तिथं तुम्ही करू शकता.
हो ना?
माझ्याकडे आता नेमकी नेट नाही चांगलं, तुम्हाला दाखवला असतं तो.
हा हा
तिथं असे मध्ये वॉटर रिसोर्स असतात हरिश्चंद्रगडाला. आणि त्याला कसं आहे, असे एक पायथन आहे हरिश्चंद्रगडाला, असे प्लेन सरफेस आहे ना भरपूर ठिकाणी भेटतात तुम्हाला.
हा हा.
असे वरती चढला का प्लेन सरफेस, तिथं वॉटर रिसोर्स भेटतील.
हो का? हा हा.
परत वरती चढला का प्लेन रिसोर्स.
हे कुठल्या वाटेने जायचं?
नॉर्मल तुम्ही नगर मार्गे अकोले मार्गे जायचं.
नाही, अकोले मार्ग जायचं नाही. ते मुंबईचे लोक आहेत, कर्जत वरनं येतात ना ते.
तुम्ही इकडून इकडून पण ते ना तिकडून येताना त्यांना आता तिकडचा एक्सपिरियन्स मला नाही माहिती, मी गेलो नाही कधी.
हा. आप- आपल्याला इकडचा माहिती आहे तो.
मी इकडूनच जातो नगरवरून, अकोलेवरून जातो.
हा. अं, म्हणजे तो घाट कुठला तरी आहे, तिथे उतरायचं ना बसमधनं. पूर्व पूर्वीचं मला आठवत आहे.
आता ती मधी बस जात माहित नाही मला, मधी बस जाते का नाही जाते, कारण की आम्ही तर गाडीने जातो कधी पण.
हो का?
हम्म.
ओके.
पण मला नाही वाटत तिथं बस जात असेल मधी.
म्हणजे मध्ये नाही तो ती तो घाट कुठला आहे तो?
अकोलेच्या वरचा ना, घाटाचं नाव नाही माहिती.
हा हा. नाणेघाट.
नाही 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 काय
मुंबईला जाणार आहे तो.
तो तिकडच्या साईडून असेल.
नाही, इकडनं.
कर्जतवरून येतो ना आपण, कर्जतवरून येतो तो जो घाट आहे ना तो असेल.
हा. तो नाही, म्हणजे ट्रेनचा नाही.
आपण अकोलेवरून जातो ना तर त्या घाटाला असं काही स्पेसिफिक नाव नाही.
हा. नाही का?
नाही, कारण मी मी प्रश्न पडला, म्हटलं हा कोणता घाट आहे.
तुमचा भाग आहे, तुम्हाला माहिती नाही.
म्हणजे तिथं असं काही स्पेसिफिक नाव नाही त्या घाटाला.
ओके.
इकडून अकोले कर्जत मार्ग येत असेल तिथं काही नाही घाटाला नाव असेल तर माहित नाही मला.
ओके.
इकडून नगरवरून जातो ना तर असं काही स्पेसिफिक नाव नाही त्याला.
मी लहानपणी म्हणजे तरुणपणी ते हरिश्चंद्रगड, कुलंग, अलंग, मंदनगड, हे रतनगड हे सगळे ट्रेक केलेले आहेत ते.
तिथं पुढे एक रतनगड आहे, खूप चांगलं आहे.
आणि एक एकदा एकदा तर ट्रेक केला तर तो असा जवळजवळ पंधरा दिवसाचा होता की हे सगळे किल्ले एका फटक्यात केलेले आहेत.
हां.
कळसुबाई कळसुबाई पण केलेलं नाही मग त्याच्यामध्ये होतं. पण ह्याला फार वर्ष झाली. आता मी फक्त ते व्हिडिओ बघतो, मला व्हिडिओ बघायला आवडतात ना.
नाही ते ते दाखवूनच मी इन्सानला थोडी इच्छा होती भाऊ जाऊ, व्हिडिओ बघितल्याशिवाय नाही होत.
तो तो सायको सायको कोण सायको सायको प्रशील
<chuckles> युट्यूबर आहे का?
युट्यूबवर. अरे तो तर मला इतका आवडतो, तो इतका कमाल माणूस आहे माहिती आहे का. त्याला ना माझं तर मत आहे की त्याला भीती ही गोष्टच माहिती नाही म्हणजे ती.
हां,
आणि तो एका हातात तो असा <laughs> कॅमेरा धरून असा काय चढतो आणि इतका सुंदर बोलतो ना.
कॅमेरा असतो,
वा.
प्रॅक्टिस असेल ना तेवढी चढायची, बिना प्रॅक्टिस नाही चढू शकत.
हो हो, कमाल आहे तो.
इथून पण तुम्हाला चढायला दम तर लागतोच, प्रॅक्टिस लागते, बिना प्रॅक्टिस नाही होऊ शकत.
दम लागतो.
तर मी कसं आहे, मी चपलेवर भरपूर वेळा चढलो, त्याच्यामुळे मला तेवढा कॉन्फिडन्स आहे का भाऊ चढू शकतो आपण. तरी हिची ग्रीप कमी आहे.
लोकांना बुटाशिवाय हे चढता येत नाही असं खूप म्हणजे बऱ्याच लोकांचं मत आहे, नाही का मग?
नाही ते काही नाही, जुन्या काळात मावळे कसं काय चढत होते बरं, मावळे चढत होते ना. आता तरी यांनी खूप सोपं केलं आहे, काहीच नाही.
हा,
आता हे पाऊस पडत असतं ना मग ते हाले जायला, असे नॉर्मल नाही हाल होत. तुम्ही आता नॉर्मल शुक्रवारी गड चढता, शनिवारी रिलॅक्स, बरं आहे.
चला, मी शुक्रवारी सिंहगडवर गेलो ना की आता मी घरी गेलो, मी असा लोळतो, जेवतो, लोळतो, शनिवारी सकाळी उठतो, ब्रेकफास्ट करतो, झोपतो, जेवतो, झोपतो.
<laughs>
<laughs>
रिलॅक्स.
बायको म्हणते तुला काय होतंय का? मी म्हटलं नाही, काय मसलला रिलॅक्स <laughs> करणं खूप महत्वाचं आहे ते.
मनाची शांती आहे. <chuckles>
<laughs>
चला.
चला, मजा आली. वा.